नमस्कार मित्रांनो, अभिनेता उमेश कामत आणि अभिनेत्री प्रिया बापट यांचा टाईम प्लीज हा सिनेमा आठवतोय का? दोन हजार तेराला आलेल्या या सिनेमात झळकलेल्या या चिमुकल्या मुलीला तुम्ही ओळखतात का? तर चला जाणून घेऊया कोण आहे ती मुलगी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. उमेश कामत आणि प्रिया बापट यांच्यासोबत एका सीनमध्ये ही चिमुकली दिसली होती. ही चिमुकली आता मराठी मालिका जगातील प्रसिद्ध चेहरा आहे. एका मालिकेत ती सध्या काम करताना दिसत आहे. टाईम प्लीज सिनेमातील चिमुकली म्हणजे अभिनेत्री गिरिजा प्रभू. गिरिजा आता स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत दिसत आहे. गौरी ही तिने साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करत आहे. टाईम प्लीज सिनेमात मी एका सीनमध्ये दिसले आहे. उमेश कामतच्या शेजारी क्रिकेट खेळत असलेल्या मुलांमध्ये मी एकटीच मुलगी आहे. तेव्हा मला काहीही कळत नव्हतं. दिग्दर्शकांनी सांगितलं तसं मी करत होते, असं गिरिजाने एका मुलाखतीत सांगितलं. गिरिजा प्रभू ही तिच्या अभिनयामुळे घराघरात पोहोचली आहे. तिचा मोठा चाहता वर्ग आहे. इंस्टाग्रामवर तिचे साडेचार लाख फॉलोअर्स आहेत. नेटकरी तिच्या पोस्टला पसंती देत असतात. गिरिजा प्रभू मराठी मालिका विश्वातील आणि सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री गिरिजा प्रभू आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.